पुढील अप्पमाद वग्ग. दोन भिक्षू मित्रांची कथा. अप्रमादी व्यक्ती प्रगती करतो. स्थळ जेतवन श्रावस्ती. अप्पमत्तो पमत्तेसु सुतेसु बहुजागरो अब्बलस्सव सीधस्सो हित्वा याति सुमेधसो. अर्थ, ज्याप्रमाणे सशक्त व चपळ धावणारा घोडा अशक्त घोड्याला मागे टाकून पुढे जातो, त्याप्रमाणे प्रमाद करणाऱ्या लोकांपेक्षा अप्रमादी निद्रिस्त असलेल्या लोकांतून जागृत लोक, सज्जन व ज्ञानी पुरुष पुढे निघून जातात. कथा अशी आहे. एकदा दोन मित्रांनी प्रवज्जा घेतल्यावर दोघेही अरण्यात राहावयास गेले. तेथे जाऊन त्यांनी धर्मपालनाबरोबर ध्यान साधना करावयास प्रारंभ केला. दोन मित्रांपैकी एक आळशी होता तर दुसरा उद्यमशील होता. आळशी भिक्षू लाकडे गोळा करून त्यांना पेटवून तरुण श्रामणेरांना बोलवून त्यांच्याबरोबर गप्पा मारून पहिला प्रहर व्यतीत करीत होता. सावध व उद्यमशील असणारा भिक्षू आपल्या साधनेत मग्न राहून पहिल्या प्रहरी चिंतन करीत असे. तसेच आळशी असणाऱ्या मित्राला आळस न करता सावधानतेने धर्मपालन करण्याचा सतत सल्ला देत होता. परंतु तो त्याच्या मित्राच्या सूचनेकडे लक्ष देत नसे. त्याला सांगून काही फायदा होत नाही हे पाहून तो स्वतः धर्मपालनाबरोबर साधना व ध्यानधारणा आणि चिंतनात मग्न राहू लागला. सावधान साधक भिक्षू थोडा वेळ आराम करून पुन्हा ध्यान साधनेत तल्लीन व्हायचा. अशा प्रकारे निरंतर अभ्यास करून मनन चिंतन करून त्याला अर्हतपद प्राप्त झाले. दुसरा मात्र आळशीपणामुळे आपला सर्व वेळ व्यर्थ घालवीत राहिला. वर्षावास कालखंड संपल्यानंतर दोन्ही मित्र तथागताकडे गेले. तथागतांनी त्यांना साधना कशी झाली असा प्रश्न विचारल्यावर आळशी साधकाने त्वरित उत्तर दिले की या भिक्षूने आपला सर्व वेळ सुखात आराम व झोपेतच घालवला. तेव्हा तथागतांनी विचारले की तू काय केले? त्यावर पहिल्या दिवसांपासूनच रात्रीच्या पहिल्या प्रहरापासून झोप न घेता साधना करीत होतो असे त्याने खोटे उत्तर दिले. तो असत्य बोलत आहे हे तथागतांनी ओळखले. आणि तू प्रमादाने व्यर्थ वेळ व्यतीत करून थोडीशी सावधानता न बाळगता असावधानतेने साधना केली आणि उलट सावधान असणाऱ्या व आपला वेळ व्यर्थ न घालविणाऱ्या साधकांची निंदा दोष करीत आहेस असे म्हणून त्यांनी ही गाथा म्हटली. तात्पर्य, अप्रमादी सावध व्यक्तीची प्रगती करू शकतो. अप्रमादी सावध व्यक्तीच प्रगती करू शकतो, तोच यशाचे शिखर गाठू शकतो. तर आळशी व प्रमादी व्यक्ती अधोगतीच्या मार्गावर असतो. म्हणून प्रत्येकांनी प्रत्येक क्षणी सावध राहून मार्गक्रमण करावा. आता इथं मला असं आठवलं बघा, ध्यान ही अशी अवस्था आहे का ते त्यागल्याशिवाय होत नाही. आपण जे ध्यान करतो ना, त्याची जी अवस्था आहे ते त्यागल्याशिवाय होतच नाही. कारण हे ध्यान फक्त तात्पुरतं झालं, क्षणिक सुखापुरतं. बरं वाटते बापा कटकट झाल्यापेक्षा बरं वाटते. जर ध्यान खरंच करायचं आहे तर सगळं त्यागा लागते. मग लेकरं, बाय, नवरा, बायको सगळं त्यागून, धन संपत्ती सगळं त्यागून असं जात जंगलात,
जंगलात जाऊन
तिथं जाऊन करावं लागते मग असं. मग खरंच ध्यान झालं काय? जर वाघानं खाल्लं तर समजा ध्यान नाही झालं. वाघ जर वास घेऊन गेला तर समजून घ्यायचं ध्यान चांगलं आहे. ते तिथं परीक्षा होय, ओरिजिनल ध्यान सांगू तुम्हाला. जे मी अभ्यास करतो ना, मी खतरनाक अभ्यास करतो बारीक बारीक गोष्टीचा. हे ध्यानच नव्हे, ध्यानी माणूस घाबरत नाही. मग आलं लक्षात?
घाबरत नाही.
हे तात्पुरतं ध्यान, क्षणिक सुख, ते म्हणजे क्षणिक सुख, तर क्षणिक सुखाचं ध्यान आहे फक्त हे.
ताडव्याच्या जंगलात
गोयंका गुरुजींनी जे ध्यान शिकवलं हे क्षणिक सुखाचं होय. गोयंका गुरुजीसुद्धा भोगी होते, त्याच्याकडे संपत्ती होती, पत्नी होती, मुलं बाळं होते, सगळंच होतं. त्यांनी फक्त ते त्यांना मायग्रेनचा आजार होता, तो त्यांचा बरा झाला ध्यानामुळं, का म्हणजे डोक्याचा आजार असते तो. तर क्षणिक सुख त्यांनी घेतलं, मग त्यांनी त्याच्या माध्यमातून जे गृहस्थी लोक आहे बा त्यांनाच शिकवलं. ते क्षणिक सुखामध्ये काही हे तुला बरं वाटत, तुझा राग कमी होईल, द्वेष कमी होईल, लोभ कमी होईल, मोह कमी होईल, तर तेवढा कंट्रोल त्यांना होते. पण बुद्धाचं ध्यान करतो म्हटलं त्याले संसार पुरा त्यागा लागते बोला.
बुद्धाचं ध्यान नाही होत ते.
नाही.
नाही तर याला हे करतो आम्ही करतो असं गृहस्थी राहून भोगून सगळं. अरे बाबा नाही होत तसं. भगवान बुद्धाचं ध्यान करायचं असन सब छोड के जाना पडता.
हम्म.
ते त्याची पहिली पायरी आहे. नाही तर मग मी गाडी नाही फिरतो, वाहनही फिरतो, सगळं ते जमतच नाही. भगवान जर ध्यान करायचं असन सगळं राज वैभव सगळं गाडी घोडी सगळं त्यागा लागते आणि तेव्हा ते ध्यान होते, तेव्हा त्याची सुरुवात होते त्या ध्यानाची. इतकं इतकं ताकद राहते ध्यान, सोपं थोडी आहे, सोपं नाही आहे ते.
नाही.
म्हणून त्या दिशेनं वाटचाल करण्यासाठी का आपण फक्त ध्यानाची काय करू घेऊन राहिलो, फक्त सावली हलकीशी, बस बरं वाटते बा, झालं.
सावली.
नाही काही जण अहंकार येते.
हम्म.
मी एका ठिकाणी गेलो होतो, याच्यावर तुम्ही बसू नका, काहून नाही, माझी ध्यानाची आहे म्हणते तसं. त्याला काय सांगू मी आता, ठीक आहे पण नाही बसत, साधं गाव म्हणते मी. तेव्हा माझ्या अंगावर वस्त्रही होतं, मला नाही बसून सांगा ना. पायी पायी त्या गावात गेलो मी, सांगा, पायी पायी त्या गावात गेलो, तो बिचारा अशाच कपड्यात होता आणि साधं गाव म्हणे मी, त्या बसता येत नाही म्हणे तुम्हाला.
चिवर असून नाही बसू दिला. हा हा.
मग ठीक आहे बा, नाही बसत, काय त्याच्या मी त्याच्या ते कमी असणार बसलो मी, मग पतल्या चटईवर बसलो असल्या, तो उंच याच्यावर बसला.
हम्म. हा हा.
सांगा मग ध्यान आहे त्याचं?
नाही. अहंकार आहे.
त्याला आता काय सांगू मी, जाय बा जंगलात सगळं सोडून, मस्त कार ना आला गडी, हां मग काय कामाची गोष्ट आहे. तर हे याला सांगू इच्छितो मी, आता ऐकून घ्या बा, रेकॉर्ड होऊ राहिलं सगळं. का तुम्ही जर ध्यान करत असाल, खरंच तुम्ही साधक आहे आणि ध्यानाच्या पायरीमध्ये पुढे गेले आहात, अहंकार बाळगू नका. तुम्ही ते ध्यान फक्त क्षणिक सुखासाठी जगून राहिले. क्षणिक सुखामध्ये बरं वाटते, राग कमी होते, द्वेष कमी होते, लोभ कमी होते आणि मोह कमी होते. पूर्णपणे घटत नाही ते, हलका घट्ट होतं, हलका कणभर. लगेच ध्यान संपलं, अधिक बाहेर गेलं, चिडचिड चालू, का रे इथे कोण ठेवलं हे, हां हे कोण इथं आहे, चालू झालं त्याचं. नाही होत ते. करायचं सण भगवंताचं तर पूर्ण सोडून द्या, सगळं त्यागून द्या. बाबू हे घे सगळे दागिने, माणूस असन, बाबू हे अंगठ्या घेऊन घ्या आता सगळ्या, हे कारची चाबी ठेव तू, हे वावर त्या नावावर करून दिलं, हे सगळं सोडून झालं, वावर घे तू आता, सगळं चाललो सोडून मी चाललो बा आता मी. मग त्याची सुरुवात होते. आलं लक्षात?
सुरुवातीले त्याच्या अंगात तो रोग राहील बी, एवढं सगळं सोडून आलो राजा मी, आता माय कसं होईल, हे भीती राहील ना मनात. त्यासाठी ते ठिकाणी लय चाला लागन पहिले पायी पायी. तेच थिरी आहे सेम, बुद्धाचीच थिरी वापरा लागते, दुसरी थिरी नाही आहे. पहिले त्याला पायी पायी चालायला लागन, जेव्हा तो गडन थकन गडून जाईल, त्याला भूक लागन तहान लागन, काय श्रीमंत होतो बा मी आणि काय आलो इथं. मग तो थकल्यानंतर त्याला तहान लागन, भूक लागन, मग तो गडन पूर्ण, त्याला बुद्धाची अनुभूती होईल. मग त्याचं ध्यान लागन हळूहळू, अजून पडन, अजून हे होईल, मग त्याला हळूहळू पायरी समजन, मग तो पुढे जाईल. इतकं सोपी थोडी आहे. मस्त ACमध्ये राहून ते असं करणं ते क्षणिक झालं. आपलं स्पष्ट सांगणं आहे, आपलं चिंतन केलं मी याच्यावर, काहून बा असं होते, हे क्षणिक झालं आहे फक्त. आणि आपण फक्त भगवंताच्या ध्यानाची सावली घेत आहोत, त्या ध्यानाकडे आपण वळलो नाही पण अजून, म्हणून त्याचा अहंकार असता कामा नये. आपण भगवंताच्यापासून कोसो दूर आहोत, कोसो दूर, लय दूर आहोत आपण, हे जाणलेलं आहे. तर म्हणून आपण भगवंताच्या ध्यानाची सावली घेत आहोत, त्या मार्गाकडे जर वळायचं असेल सगळं त्यागून तिकडं जावं लागते, तरच ते ध्यान परिपूर्णतेकडे जाते, अन्यथा जात नाही. या संपूर्ण जगामध्ये आज एकही अरहंत नाही आहे, समजलं? या संपूर्ण जगामध्ये आज एकही अरहंत नाही आहे. अरहंत होण्यासाठी सगळं त्यागा लागते, सगळं. तवा कुठं तो सोतापन्न, सकृदागामी, अनागामी अरहंत होते. सकृदागामीपर्यंत असन, सोतापन्नही असन, सकृदागामी असन, अनागामी असन, पण अरहंत नाही आहे या जगात संपूर्ण. म्हणून ह्या बाबी आपण समजून घेतल्या पाहिजे. इथेच थांबतो. साधू साधू साधू.